नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सविता तुमच्याबरोबर घेऊन आलेले आज संध्या आव्हाड यांचा सुंदर असा लेख. खरंच खूप शेवटपर्यंत छान आहे लेख. लेख शेवटपर्यंत नक्की ऐका, आवडेलच तुम्हाला. आणि हां, तुम्ही जे मला सबस्क्राईब करता आहात त्याबद्दल तुमचे जेवढे सबस्क्राईब आहेत माझे झालेले त्यांचे खूप खूप मनापासून आभार, आणि जे नाही झालेले त्यांचेसुद्धा आभार मनापासून, ज्यांच्या कानावरपर्यंत मी जर येत असेल त्यांच्यासाठी. आणि लेखाचं नाव आहे प्रत्येक समस्येचं उपाय, तीन उपाय, स्वीकारा, बदल करा आणि सोडून द्या. स्वीकारा, बदल करा किंवा सोडून द्या. स्वतःला स्वीकारा, बदल करा किंवा सोडून द्या. नीट ऐका शेवटपर्यंत लेख, खूप छान आणि इंटरेस्टिंग आहे बरं का. आव्हाड यांचा, आव्हाड मॅम मॅमचा लेख आहे हा. जगणं हे अखंड नदीसारखं आहे. त्यात लाटाही असतात, थांबाही असतात आणि कधी कधी शांत पाण्याचं प्रतिबिंबही दिसतं. एखादी समस्या आपल्या आयुष्यात येते तेव्हा आपण एखादं भीती वाटते, दुःख येतं, क्रोध होतो आणि निराशेची लाट आपल्या आयुष्यामध्ये यायला सुरुवात होते. पण हेच क्षण आपल्याला शिकवून जातं की समजून घ्या, निर्णय घ्या आणि पुढे जा. आणि आपल्याला परिस्थिती ते शिकवत असते. समोरची परिस्थिती किती जरी कठीण असली तरी ते तीन पर्यायापैकी आपण जर एक एक पर्याय जर निवडला तर आपल्या मनाला एक शांती मिळायला सुरुवात होते. त्यातला एक पहिला मार्ग जो आहे तो आहे स्वीकारा. स्वीकारा स्वीकारा म्हणजे काय, तर स्वीकार करणं म्हणजे पराजय नाही, तर प्रत्येक आलेल्या संधीला आपण जशी वेळ येईल त्या संधीचा स्वीकार करणं हे आपल्याला नात्यातील वेदना, अपयश, आरोग्याची समस्या किंवा किंवा जीवनातील बदल हे आपण जेव्हा मान्य करतो तेव्हा त्यातून उगवणारी जी वेदना आपल्या आयुष्याला नव्या दृष्टीने पाहण्याची एक नवीन शक्ती देते. स्वीकारणं म्हणजे काय? स्वीकारणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक होणं. तेव्हा आपलं मन शांत होतं, उरात जागा उगवते आणि आपण त्या परिस्थितीचा गंभीरपणे विचार करू शकतो आणि स्वीकारल्यावरच आपल्या बदलाची हळूहळू बीजं रु रुजवायला सुरुवात होते. दुसरा मार्ग आहे बदल करा. कधी कधी समस्या खूप भावनिक, स्वाभाविक असतात आणि त्या बदलातूनच आपला स्वतःचा बदल हा आपल्याला घडवावा लागतो. पण वेळ निघून जाते, वेळ कधी कधी निघून जाते, पण बदल हा केवळ परिस्थिती बदलण्याचा प्रवास नाहीये, तर तो स्वतःच्या अंतर्वृत्तीवर, कृतीवर हा बदल होणारा आहे. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देतात त्यांना नव्याने पहा. काय बदलता येईल, काय धोरण बदलायचं बरं आपण यातून, हे बदललं तर चांगलं आहे का, वागणूक बदलावी लागेल का, नात्यातल्या अंतराळाला पुन्हा भरायचंय का आपण, बदल धैर्य मागतो का?
सवयी, भय, जुन्या पद्धतींना सोडून देण्याची ताकद त्यामध्ये असते. पण बदलल्यावर जीवनाला नवीन दिशा मिळते आणि हळूहळू त्याच वेदनेतून नवे आनंदाचे क्षण आपल्या आयुष्यात जन्म घ्यायला लागतात. तिसरा मार्ग आहे सोडून द्या. सोडून द्या. सोडून सोडून देणं हे कधी कधी आपल्या स्वतःच्या प्रेमाचाच एक भाग असतो. स्वतःला, आपल्या मनाला मुक्त करून टाकायचं. जे काही आपल्याला सतत दुखावले जाते, आपली ऊर्जा त्यात वाया गेलेली असते आणि आपल्याला ती कमी करते, त्याला कायमचं सोडून देण्याची वेळ ही आपल्यावर येते. आणि ते नेहमीच कधी सोपं असेल का? तर तसं नसतं. ते नेहमीच सोपं नसतं. सोडून देताना अपराधपणाची भावना असते, अपयशाची भावना असते किंवा धोक्याची भावनासुद्धा आपल्या मनामध्ये येऊ शकते. पण ज्यावेळी आपण एखादी नात, अपेक्षा, नातं, अपेक्षा आणि अडचण आपले मुक्त करून टाकतो, तेव्हा आपला श्वास हा खूप खोल पडतो आणि आयुष्याला नवीन सत्रासाठी हळूहळू मनामध्ये जागा तयार निर्माण होते. कधी कोणता मार्ग निवायचा, कधी कोणता मार्ग निवायचा, ही आपली अंतर्गत शहाणपणाची परीक्षा आहे. काही वेळा स्वीकारून शांतता मिळते, काही वेळा बदल आवश्यक असतो आणि कधी कधी सोडून देणंच उज्ज्वल भविष्याचं दार उघडतं. हे खरं आहे बरं का. कारण की महत्त्वाचं म्हणजे वेळ दिल्यावरच आणि मन शांत असतानाच निर्णय घ्यावा लागतो. भावना खोट्या नाही आहेत हो. भावना कधीच कुणाच्या खोट्या नसतात, पण निर्णय हे विचारपूर्वकच घ्यावे लागतात, नाही का? हे लक्षात ठेवा, निर्णय घेणं म्हणजे स्वतःला प्रेम करणं. कोणताही निर्णय घेताना स्वतःला विचार करा की हा निर्णय माझ्या शांती शांतीसाठी आहे का? आता मी हे यूट्यूबचं माध्यम जे उघडलं आहे, खरंच मला ह्यातून खूप शांतता मिळते. कशाची शांतता? की मला व्यक्त होता येतं. माझे जे आवडते, मला वाचनाची आवड आहे आणि मी ती कुणा कुणापाशी तरी शेअर करते आणि त्यातले एकसुद्धा म्हणजे व्ह्यूज मला किती काय येईना, मला त्यात फरक पडत नाही. पण मला ते म्हणजे ऐकलं ना त्या लोकांनी तर त्यांना काहीतरी फरक पडेल असं मला वाटतं. ही माझी आवड आहे. पण मी ती आवड आता जोपासायला लागले तुमच्यामार्फत. कारण की आपण बोलून बोलून कुणाला बोलणार आहेत? शेजारापाजारांना बोलणार आहेत, नातेवाईकांना बोलणार आहेत. आपल्या मनातल्या व्यथा आपण सांगायच्या कुणाला? आपल्याला जे आवडतं ते आपण बोलायचं कुणाला? आपले निर्णय आहेत, आपले जे आपल्याला जी व्यक्त होण्याची जी माध्यमं आहेत ती या मार्गे आपल्याला मिळतात, तर व्यक्त व्हायचं, आनंदाने व्यक्त व्हायचं. आपण काही योग्य चुकीचं करत नाही आहे, योग्यच करतोय ना. मग व्यक्त व्हायला शिकायचं. ही गोष्ट आता मी मनापासून ठरवली आहे. म्हणूनच खरंच हा निर्णय पण माझ्यासाठी खूप शांतीसाठी खूप मनास मनापासूनचा निर्णय आहे बरं का. कारण की माझ्या वाढीसाठी हा निर्णय आहे. म्हणजे माझी वाढ होईल. जेव्हा माझे दहा सबस्क्रा सबस्क्रायबर रोजचे वाढतात, पाच वाढतात, एक वाढतात, त्यात असं कुठेतरी वाटतं अरे मी कुणाला welcome द्यायला जाते का, या माझ्या मला ऐका. व्ह्यूज येत नाही पण सबस्क्रायबर वाढतात. पाहतील, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही सहा महिन्याने, सहा महिन्याने नाही वर्षाने पाहतील, कधी ना कधी पाहतील, कधी ना कधी आवडायला लागेल, माझं बोलणं पण त्यांना आवडायला लागेल, पण त्याला वेळ तर द्यावा लागेल ना. मग हा वेळच संयम ठेवायचा कधी पण. आणि हा निर्णय आत्मसन्मानाला आपण आपल्या कदर करायला शिकायची आणि आपल्या आत्म्याला विचारायचं की आपण जे करतोय ते खूपच छान करतोय म्हणून. आणि जर आपल्याला कधी भीती वाटू लागली आणि भीतीत अडकून न राहता आपल्याला पुढे जाण्याचं मार्ग भेटणं आणि धडाडीने पुढे जाणं ह्यालाच खरं आपलं शौर्य मानलं जातं बरं का. आता तर तुम्ही एखाद्या वेदनातून जात असाल किंवा एखादी सोपी प्रार्थना मनात घ्यायची, आनंद, कविता, गाणी, कोणतेही माध्यम घ्यायचं आणि स्वतःला बदलायला स्वीकार करायचं. हेही दिवस जातील आणि मग ठरवायचं स्वीकारावं का बदलावं, का सोडावं का निवडावं. त्या निर्णयाने तुमचं मन खूप हलकं होईल आणि आयुष्यामध्ये अचानक नवीन रंग आठवण उगवतील. म्हणून मी सांगते तुम्हाला, सोडून द्यायला शिका, स्वतःवर प्रेम करायला लागा, स्वतःचा मार्ग स्वीकारा, स्वतःला जे वाटतं ते स्वतः करायचा प्रयत्न करा, बदल करा. स्वतःला स्वीकारणं, स्वतःला विचारणं आणि स्वतःला समजून घेणं हे ह्या गोष्टी आपल्यासाठी खूप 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 महत्त्वाच्या आहेत. वेदना कसं असतं, वेदना ज्या असतात ना त्या खूप मनापासून असतात, आपल्याला खूप त्रास होतो, आपल्याला माणसांचा इतका त्रास होतो ना का तर त्यांना आपण खूप आपलेपणात मानलं जातं. पण कधी कधी ह्या वेदना इतक्या त्रासदायक होतात आपल्या जीवाला की बाबा नको, हे अशक्य आहे, आपण ह्याच्यातून लांब राहूया, लांब जाऊया. आणि आपल्याला कुठेतरी असं वाटतं की नको, असं छान छान जगावं आपलं आयुष्य. कारण की काय आहे, माणसानं वयाने म्हातारं व्हावं हो, पण अनुभवाने ना आणि समंजसपणाने ना तरुणच राहावं, असं अशी एक गोष्ट आहे. तुम्हाला कसा वाटतोय लेख नक्की मला ते कमेंट करत जात जा, कारण की मला कमेंट केलं का खूप आवडेल, म्हणजे तुम्ही जर मला रिप्लाय दिला तर. आता अजून एक थोडीशी छोटीशीच आहे ओळ.
प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. आयुष्याच्या रंगमंचावर प्रत्येक दिवस हा एक नवीन पडदा घेऊन येतो. आयुष्याच्या रंगमंचावर प्रत्येक दिवस हा एक नवीन पडदा उघडतो. कालच्या नाटकाची कथा आज वेगळीच असते आणि उद्याची तर कल्पनाही नसते. कधी कधी आपण खूप प्रयत्न करतो की सगळं कालसारखं शांत सुरळीत असावं, पण नाही बरं का. प्रत्येक दिवस स्वतःची एक वेगळी धून घेऊन येतं, सकाळ घेऊन येते आणि कोकिळ्याचं मंजूळ स्वरांनी मन प्रसन्न होऊन जातं, तर कधी ढगाळ वाता वातावरण, कोसळणारा पाऊस मनाला उदास करून जातो. काही दिवसात अचानक भेटलेली व्यक्ती आयुष्यात आयुष्याची दिशाच बदलून जाते, तर काही दिवसात जवळची माणसंसुद्धा खूप दुरावली जातात आणि एक अनामिक पोकळी आपल्या मनामध्ये सल करत जाते. आपण कितीही जरी ठरवलं तरी आयुष्यात काय घ वाढवून ठेवलंय हे आपल्यालाच माहीत नसतं. कारण एखाद्या दिवशी हसून हसून पोटात दुखतं, तर एखाद्या दिवशी डोळ्यातून आपोआप अश्रू वाहू लागतात. हेच तर आयुष्याचं खरं सौंदर्य आहे ना. त्याचं अनपेक्षितपण, याचा चढ उतारपणा आणि ह्यामध्ये माणसं म्हणून आपण घडत राहतो. कारण की प्रत्येक प्रत्येक अनुभव, मग तो चांगला असो वा वाईट असो, आपल्याला काहीतरी शिकवून जात असतो. म्हणून आजचा दिवस जसा आहे तसाच अनुभवा, छान अनुभवा. त्यातले छोटे छोटे आनंद साजरे करा आणि दुःखाच्या क्षणांनासुद्धा निर्भीडपणे सामोरं जा, कारण प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. आणि कदाचित म्हणूनच आयुष्य इतकं अनमोल आणि सुंदर आहे की प्रत्येक दिवसाला पूर्व पूर्णत्वाने जगायला सुरुवात करा, कारण की आजचा दिवस हा पुन्हा येणारा नाही आहे. म्हणून स्वीकारा, बदल करा स्वतःमध्ये. लेख कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी आ मी ह्या आठवड्यामध्ये रोज डेली लेख टाकणार आहे, म्हणजे इथून पुढे चालूच करणार आहे रोजच्या रोज डेली लेख टाकायला. जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मनापासून आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.